आपल्या भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहात, त्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचा विषय असा आहे की गेल्या दोन तीन दिवसापासून आमच्या विरोधकांचे जे पायाखालची वाळू सरकलेली आणि कशाही पद्धतीचे भाषणं, कशाही पद्धतीचं आणि अशा स्वरूपात जे वक्तव्य केले जात आहेत त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. काल परवा कोळकीमध्ये कार्यक्रम झाला, तीच परिस्थिती. आता काल निंबोऱ्यात कार्यक्रम झाला, तीच परिस्थिती. निंभोरे गावातल्या कार्यक्रमाला अनेक टीका टिप्पणी झालेल्या आहेत. काम कमी आणि चर्चा जास्त असा विषय यांचा आहे. आणि त्यामध्ये निंभोरे गावाच्या ग्रामपंचायतमध्ये गेल्या पाच वर्षात काय परिस्थिती, निंभोरे पंचक्रोशीत काय परिस्थिती आहे, फलटण तालुक्यात काय परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती मांडण्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषद बोलावलेली आहे. काल आमच्या विरोधी गटाचा गटाने भूमिपूजनाचा जो कार्यक्रम घेतला, पूर्ण कामं त्यातल्या जवळजवळ पन्नास टक्के कामे हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे ज्यावेळेस खासदार होते तेव्हापासूनची आता आमदार साहेबांच्या काळातून म्हणजे त्याला गती मिळाली, अशा स्वरूपात हे कामाचं भूमिपूजन या ठिकाणी ॲक्च्युली आम्ही करायला पाहिजे होतं, परंतु आम्हाला सूचना आहेत की दादांच्या की काम करताना अगोदर काम होऊ द्यात आणि नंतर उद्घाटन घ्या, फक्त नारळ फोडून उपयोग नसतो. गेल्या तीस पस्तीस वर्ष अशाच प्रकारचे एका एका कामाचे दहा दहा पंधरा पंधरा नारळ फोडून या ठिकाणी सत्तेला सत्तेची जी चव घेतली गेलेली आहे, सर्वसामान्य जनतेला फसवले गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत निंभोरे परिसरामध्ये काल की पहिला जिल्हा परिषद गटाच्या पंचायत समितीची फेररचना झाली आणि पहिला कार्यक्रम निंबोऱ्यातून घ्यायचा, जसा त्यांचा पहिला कार्यक्रम पंच्याण्णव साली झाला असं ते म्हणाले, निंबोऱ्यांनी सुरुवात केली, पाठीमागे राहिले, परंतु त्या निंभोरे गावामध्ये जी कामं काल विकासाची त्यांनी सांगितली गेली त्यामध्ये अनेक कामं, त्यामध्ये ग्राम सचिवालय असेल, आरोग्य जे पी एस सी मंजूर झालेले त्याच्या संदर्भात असेल, किंवा आता स्मार्ट शाळामध्ये असेल त्याचं त्या संदर्भात असेल, अंगणवाडी असतील किंवा अशा अनेक विकास कामं त्यामध्ये घेतलेली आहेत. त्यातली बहुतांश कामं ही दादांच्या माध्यमातून दादांच्या मुळेच झालेली आहेत, हे ठामपणे मी या ठिकाणी सांगतो. आणि हे मी माझे सगळे पुरावे घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. वस्तुस्थिती काल जल्लोषामध्ये निंबोऱ्यामध्ये कार्यक्रम, निंबोऱ्यामध्ये कार्यक्रम आणि निंभोरे आजोळघर, तीही वस्तुस्थिती मला मांडायची आज संधी मी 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 या ठिकाणी मांडणार आहे की जी कामांचे भूमिपूजन झालं त्यामध्ये वस्तुस्थिती पाहिली तर जी स्मार्ट शाळा आहे ती स्मार्ट शाळा त्याचं हे पत्र आहे, यामध्ये तेरा नंबरला निंभोरे गावची या ठिकाणी मागणी केलेली आहे. हे खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि महायुतीचं सरकार असल्यामुळं दादांचं आणि आमदार साहेबांचा कुठलाही शब्द पाडला जात नाही. त्यानंतर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे त्याचं भूमिपूजन ॲक्च्युली दादांनी केलेलं आहे, काम पन्नास टक्के पूर्ण आहे. त्या भूमिपूजन पूजन के काल जे पुन्हा करण्याचा हट्ट काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या केला आणि तो हट्ट त्यांच्या नेतृत्वाने पूर्ण त्यांचा केला. ते हेही पत्र आहे बघा की फलटण तालुक्यातील सर्व जेल, त्यामध्येही निंभोरे वीस नंबरचं नाव जे आहे ते निंभोरे निंभोऱ्याचं नाव आहे. म्हणजे अशा पद्धतीचं का काम हे झालेलं आहे. ग्राम सचिवालय दोन हजार वीस साली पत्रव्यवहार करून मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आरोग्याची जी पी एस सीचा जो जागेचा विषय होता त्या संदर्भात फायलिंग या ठिकाणी एवढी मोठी फाईल आहे माझ्याकडे. ही जी फाईल आहे मी पत्रकार बंधूंना पी डी एफ पाठवतो. हा सगळा ह्या जागेसाठी केलेला की कशाही पद्धतीत आणि कशाही परिस्थितीत गेल्या तीस वर्षात जे झालं ना ते आपल्याला करायचं होतं, परंतु दुर्दैवानं दादांचा पराभव झाला, परंतु सुदैवानं पुन्हा आमदार निवडून आले आणि त्यानंतर या सर्व कामांना गती मिळते. तसंच अनेक कामं त्यामध्ये अंगणवाडीचे जे काल बोलले जात आहेत या ठिकाणी नळ पाणी पुरवठ्याला जे जागे उपलब्ध करण्यासाठी जो दादांनी पाठपुरावा केला त्यामध्ये तालुक्यातील एकवीस ग्रामपंचायतीसाठी हा जो हे पत्र आहे आणि हे शासनाकडून दादांना पत्र आलेले आहेत की तुमच्या मागणीनुसार हे असं असं आम्ही आम्ही कंप्लीट करत आहोत. म्हणजे एवढा मोठं पत्रव्यवहार करून आम्ही सर्व पाठपुरावा करून दादांना या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य सर्व तालुक्यामध्ये केलेलं आहे. आणि अशा पद्धतीत असताना जर नेतृत्व असे म्हणजे एवढं नारळ फोडायचा हाव यांना सुटलेला नाही आहे. तीस वर्ष झालं फक्त नारळ फोडले जात आहेत. काय परिस्थिती तालुक्याची. आणि या वस्तुस्थितीत या विकास कामं जे असतात आजही तुम्ही बघा, परवा दिवशी मी बातमी टाकली, काल मला त्यांचे आमच्या गावचे पी एस साहेब म्हणाले की तुमची कामं तुम्ही दाखवा आणि तुम्ही तुमचं श्रेय घ्या, परंतु मलाही आदरणीय काकांना सांगायचं आहे की काका मी चुकीची कामं कधीच करणार नाही. मी हिंदूराव नाईक निंबाळकरांच्या तालमीत तयार झालेला पट्ट्या आहे, जे खरं ते खरं आणि खोटं ते खोटं. आणि रणजितदादा आणि शमशेरदादांच्या मार्गदर्शनाखाली मी काम माझं पुढं कंटिन्यू सुरू ठेवलेलं आहे, समाजकार्य सुरू ठेवलेलं आहे. मी कधीही गावाच्या कुठल्याही याच्यामध्ये गेल्या पाच वर्षात सत्ता नव्हती, कुठला माझा एक अर्ज कुठल्याही ऑफिसला माझा दाखवा की तुम्हाला कुठे या ठिकाणी अडवलं, कुठल्या परिस्थितीत दबाव टाकला, कधीही असल्या गोष्टी आमच्याकडून घडल्या नाहीत, घडणार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना की काल माजी सरपंचांनी काय भाष्य केलं, सभापती मॅडम आहेत त्यांनी भाष्य केलं, अजून म्हणजे चुकीच्या पद्धतीनं जर माईक पुढं आल्यानंतर कसंही बोलायचं त्याचा उपयोग नाही. ज्यांनी आमच्यावर काल की ही कामं बाबांनी केली, ही कामं असं केलं झालं तसं झालं, बऱ्याच काही गोष्टी घडल्या, परंतु तिथं मला आवर्जून सांगायचं आहे की त्या ठिकाणी ज्यांच्यावर ज्या पार्टीनं अविश्वास आणला तो अविश्वास या अमित रणवरेंनी, धीरज कांबळे असतील, आमची सर्व टीम असेल, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मिळून आम्ही त्या ठिकाणी अविश्वास वाचवला. का तर आपल्याकडं जर भाजपच्याकडं जर भाजप महायुतीचं सरकार आहे आणि जर सरपंच आपला झाला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी गती मिळेल आणि विकास कामं होतील, यासाठी आम्ही हा प्रयत्न केला. परंतु त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत काल बाबा बोलले की तालुक्यात काय परिस्थिती की कॉन्ट्रॅक्टदार तुमचे हे घेतले जातात, कमिशन घेतलं जातं. मला एवढंच आवर्जून सांगायचं आहे की तुमच्या नेतृत्वाला कदाचित ह्या गोष्टी माहिती आहेत का नाही मला माहीत नाही, परंतु तुमच्याच शेजारी बसलेल्यांनी बसलेल्या ठिकाणीच भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्यामध्ये जे पत्र आहेत, हॉटेल जॅक्सनचं पन्नास हजार रुपये थेट पत्रव्यवहार करून सरपंचांनी आपल्या खात्यावर घेतले. तो काय प्रसंग झाला त्यामध्ये मलाही सगळे बाबी माहिती आहेत, त्यातून आम्ही त्यातून आणि त्यामध्ये त्यांचं निलंबन झालं, त्यांचं पुन्हा ग्रामपंचायत सदस्य होतं गेलं. त्याच्यानंतर अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं जातं आहे की कॉन्ट्रॅक्टर लोकांकडून जे कमिशन घेतलं जातं आहे, या ठिकाणी माझ्याकडे पुरावा आहे. त्याच सरपंचांच्या खात्यावरती पन्नास हजार रुपये आणि दहा हजार रुपये त्यांच्या मुलाच्या खात्यावरती या ठिकाणी जे सरगर म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत जलजीवन मिशन योजनेचे, त्याची ही बँक स्टेटमेंट आहे त्यांची. पन्नास हजार रुपये हे काय आहे? हे कमिशन असेल तर कमिशन असेल तर कमिशन सांगावं, किंवा कुठं लोक लोकनियुक्त असं कुठलं काम केलेलं असेल या पैशातून तर ते दाखवावं, कॉन्ट्रॅक्टर त्यांनी सांगावं की हे पैसे कशासाठी दिलेले. ही वस्तुस्थिती आज ते एवढं मोठं चौदा कोटी रुपयाचं काम खासदार साहेबांनी रणजितदादांनी निवडून मंजूर करून आणलं आणि अशा परिस्थितीत अशी परिस्थिती. परत पत्रकार मध्ये मध्ये निविदा काढली गेली, निविदा, आणि हे तक्रारी आमच्या नाही आहेत, त्यांच्याच गटाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत, त्यांच्याच गटाच्या कार्यकर्त्यांनी माहिती. या ठिकाणी असं झालंय, पेपर जे लोकमत पेपरचं बिल आहे आणि लोकमत पेपरच्या तिथं जो जनमत सोलापूरचा पेपर आहे, आता तो पेपर मी पहिल्यांदाच ऐकतोय, जनमत, त्याच्यावरती निविदा काढली, म्हणजे निविदे प्रसिद्ध जे करतात तुमच्याकडं, ती प्रसिद्ध निविदा जनमतला दिली आणि बिल लोकमतला काढलंय. ह्याची तक्रारी या ठिकाणी त्यांच्याच सदस्यांनी यांच्या विरोधात केली होती. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण आहे. आणि वस्तुस्थिती अशी की नेत्यांच्या तालमीत तयार झालेले आम्ही सर्व कार्यकर्ते, आम्ही संघर्षातून आज सत्तेत आलेलो आहे आणि आता सत्तेतून तीस वर्षाच्या बाहेर गेलेल्यांना त्याची काय त्याची म्हणजे काही लक्षात येणार नाही त्यांच्या, अशी वस्तुस्थिती या कामांची. आणि अशा पद परिस्थितीमध्ये मी हे सगळं पत्र सर्व पत्रकारांना मी या झेरॉक्स मी या ठिकाणी निश्चितपणे देईल. आणि यानंतर निलंबन झाल्यानंतर पुन्हा त्यांनी आमच्याकडं आल्या, आमच्याकडून परत चौथ्या दिवशी परत तिकडे गेल्या, परत दोन सदस्य आमच्याकडे आले, असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. आणि महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल की निंभोरे ग्रामपंचायतला आत्तापर्यंत पाच ते सात ग्रामसेवक बदललेत ह्या पाच वर्षामध्ये. कालही ग्रामसेवक अतिशय चांगले ग्रामसेवक काल आपल्याला बनकर म्हणून आपल्याला आले होते निंभोरे ग्रामपंचायतला. त्यांच्याकडून या याच्यामध्ये इलेक्शनची प्रक्रिया सुरू आहे आता, त्यामध्ये काही हस्तक्षेप केला, मीटिंग काढली आणि त्यांना सही शिक्के वापरून दबाव टाकून कदाचित असं घेतलं असावं आणि अशा प्रकारे त्यांना अडचणीत आणण्याचं काम या ठिकाणी आहे. अशी वस्तुस्थिती असणारी ही कदाचित त्यांच्या नेतृत्वाला माहीत आहे का नाही माहीत आम्हाला माहीत नाही. आणि त्यानंतर P S C P S C मंजुरीसाठी दोन हजार तेवीस दोन हजार वीसपासून या ठिकाणी आम्ही झगडतोय. तेरा दोन दोन हजार वीसचे प्रस्ताव आहेत. दादा खासदार झाल्यानंतर या ठिकाणी मी यासाठी अनेक आम्ही प्रयत्न केले. आमचे सरपंच, माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, टीम असेल, त्या काळात आम्ही प्रामाणिकपणे कामं केली. आमच्या कुठलाही डाग नाही. त्याच्या अगोदरचं जे तुमचं पाणलोट अभियान होतं, पाणलोट क्षेत्रामध्ये काय भ्रष्टाचार निंबोऱ्यात झाला आहे तो खराडे म्हणून आपले साहेब होते, त्यांना माहिती आहे. त्यांच्यावर तक्रारी कुणी केल्या, कशा झाल्या, ते सगळं ह्यांचंच आहे. ही ही वस्तुस्थिती, भ्रष्टाचार कोण करतं हे अगोदर नेतृत्वाने जाणून घ्यावं आणि कमिशन कोण खातं किंवा याचा लेखाजोखा को कशा पद्धतीने मांडला जावा यासाठी माझी नेतृत्वाला विनंती आहे विरोधी की आपण टीका करताना आमच्या नेतृत्वावर टीका करत असताना थोडंसं विचार करावा ही विनंती या ठिकाणी करतो. आता दुसरा विषय झाला की काल माजी सभापती पंचायत समितीतून आमच्या गणातून निवडून आलेल्या, आज होळची परिस्थिती काय आहे? होळ गावात रस्ते नाहीत. होळ गावातली जनता इतकी वैतागलेली आहे आणि त्याचं प्रत्यय विधानसभा निवडणुकीत आला, लोकसभेला आला. दोन्ही वेळेस होळमधून आम्हाला लीड आहे. निंबोऱ्यात आमचं पाचशे मताचं लीड आहे आणि आता निंबोऱ्याच्या जीवावर जर तुम्ही वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटात जर आम्हाला हरवायचा चालला असाल तर तुम्हाला निश्चितपणे शुभे शुभेच्छा आहेत.
होळमध्ये एकशे वीस मताचं लीड आहे आणि निंबोऱ्यात पावणे पाचशे चारशे बासष्ट मताचं लीड निंबोऱ्यामध्ये आम्ही घेतलेलं आहे. आणि अशा हे लीड आम्हाला कशामुळं मिळालं याचं कारण एकच आहे की जनतेची आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन कामं करतोय. आमचा गट, आमचा सर्व कार्यकर्ते, आम्ही कधीही गट तट न पाहता तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांकडून माहिती घ्या की आम्ही रणवरेने आजपर्यंत किंवा आमच्या टीमने आजपर्यंत अशा पद्धतीचं कधीही म्हणजे हे केलं नाही की हा विरोधी किंवा तो इथला आहे तो तिथला आहे. या बाबतीत बोलायचं झालं तर पंचायत समिती सदस्य माझी यांना माझी विनंती आहे की आपण कारखान्यावरती बोललात की दादांचं कारखान्याचं बिल म्हणजे आमच्या कारखान्याची बिलं नीट वेळेत बघ मिळतात का बघा. माझी एक विनंती आहे की निंभोरे परिसरातून ना किती टन ऊस कोणत्या कारखान्याला जातोय त्याची त्याची क्रमवारी लावा. स्वराज कारखान्याने आम्हाला आधार दिला. दोन हजार बारा सालची अक्षरशः आमचं ऊस जाळून नेले गेले होते. काय आमच्या तालुका अध्यक्ष तत्कालीन शिव काँग्रेसचे होते, त्यांच्या ऊस जाग्यावर कुजला आणि अशा परिस्थिती या गोष्टीमुळंच दादांनी कारखाना काढला, एकही रुपया कोणाचा घेतला नाही. आणि त्याच्या उलटं जर बघितलं तर साखरवाडीची दुर्दशा कारखान्याची जी झाली ना ती कुणाच्या काळापासून झाली त्याची माहिती तुम्ही जनतेला द्या. कारखाना बंद, साखरवाडी कारखाना बंद अवस्थेत कोणाच्या काळात होता आणि त्यामध्ये काय काय झालं त्याची माहिती नक्की तुम्ही आपण द्याल या अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही सायकल वाटप कार्यक्रम केला. सायकल वाटपात होळपासून इकडं आंध्रुडपासून कोरेगाव उत्तरपर्यंत प्रत्येक मुलीला सायकल या ठिकाणी दादांनी मोफत दिली. माझ्या निंभोरे गावात ज आठवी पास पाचवीपासून दहावीपर्यंतच्या प्रत्येक मुलीला सायकल दिलेली आहे. आम्ही तिथं तुमच्या राजे गटाचा मुलगा आहे, मुलगी आहे किंवा ह्या गटाची त्या गटाची ह्या पक्ष ही कधीही आम्ही तसलं केलेलं आहे. स्वराज डेअरीवरती भाष्य झालं, स्वराज कुठे कुठं स्वराज कुठे आणि कुठे गेलं काहीतरी ते, तर स्वराज हे हिमते उभे केलेलं आहे. आमचे आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी कर्तृत्वावर एक वटवृक्ष लावला. कमिन्स कंपनीच्या आजवर जर खऱ्या अर्थाने कुणी आम्हाला आधार दिला असेल ना तर तो रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी दिला. निंबोऱ्याच्या महाराणावरती फिरायला जा मोकळं होतं त्या ठिकाणी रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी डेअरी उभी केली, पण कधी एक रुपया कुणाचा बुडवलेला नाही. आजपर्यंतच्या ह्याच्यातला एक माणूस उभा करा तो अमित रणवरे सगळ्यात अगोदर पुढे येऊन मी सगळ्या पदाचा राजीनामा देईल. कुणाचे पैसे कधी बुडवलेले नाहीत. एकमेव व्यवहार स्ट्रिक्ट असलेली डेअरी या ठिकाणी स्वराज डेअरी होती. काही कारणास्तव झाले असेल, त्यांना वाटलं असेल, पण त्यांचं कर्तृत्व आहे. मला एकच सांगायचं आहे, आपल्या नेतृत्वाचं कर्तृत्व काय आहे? ज्या सहकारी संस्था श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकरांच्या नावाने आपण जे गेले पस्तीस वर्ष या ठिकाणी मतं मागितली जात आहेत, आमचेही स्नेहसंबंध आहेत. श्रीमंत मालोजीराजे महाराज साहेब यांचे आमचेही स्नेह स्नेहसंबंध आहेत. याचं काय हेही तुमच्यासाठी मी सांगतो की आम्ही या ठिकाणी जे श्रीमंत मालोजीराजे साहेबांच्या नावाने जे हे जे जे मतं मागितली जातात त्या महाराज साहेबांचा आजोळ जे गाव गाव म्हणून सांगितलं जातं, पंच्याण्णव साली तुमचं स्वागत ज्या निंबोऱ्यांनी केलं, तुमची एंट्री राजकारणातली निंबोऱ्यातून गेली, काल ऐकाय मिळालं, त्याच गावात श्रीमंत मालोजीराजांचं साधं स्मारक होऊ शकलं नाही, ही किती मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. स्मारक होऊ शकलं नाही. माझ्या गेल्या तीस वर्ष ते पस्तीस वर्षात फक्त पाठीमागचे पाच वर्ष सत्ता सोडली तर मालोजीराजे महाराज साहेबांच्या नावावरती हे निंभोरे ग्रामपंचायत तुमच्याबरोबर होती. परंतु ज्या ज्या वेळेस लोकसभेचं इलेक्शन असू द्यात, जिल्हा परिषद असू द्यात, त्या त्यावेळेस जो विरोधी उमेदवार आहे तुमच्या राज्यगटाच्या त्यांना या ठिकाणी लीड मिळालेलं आहे. आणि अशा वस्तुस्थितीमध्ये जर महाराज साहेबांचं जर सांगायचं झालं, जसे तुमचे आमचे स्नेहसंबंध आहेत तसेच हिंदूराव नाईक निंबाळकरांच्या घराचेही आमचे संबंध आहेत. याचं कारण आज मी सांगतो, कारण मी रणवरे कुटुंबातला आहे. मालोजीराजे ज्यांचे बन्यासाहेब म्हणजे रणजितदादांचे पंजोबा, आदरणीय नेत्यांचे आजोबा बन्यासाहेब नाईक निंबाळकर यांचे थोरले बंधू रघुनाथराव नाईक निंबाळकर आणि या रघुनाथराव नाईक निंबाळकरांचे द्वितीय चिरंजीव म्हणजेच आमच्या निंभोरे गावचे भाचे, आम ज्यांचं आजोळ आहे ते आदरणीय श्रीमंत मालोजीराजे महाराज साहेब म्हणजे, आणि त्यानंतर त्यांचं नाव नारायणराव आणि ते मालोजीराजे नाईक निंबाळकर साहेब महाराज साहेब या ठिकाणी मधुजीराजे महाराज साहेबांना या ठिकाणी दत्तक गेले. म्हणजे आम्हाला दोन्ही घरं नातेगोत्याच्या बाबतीत तर जवळ आहेत, परंतु राजकारणाच्या बाबतीत जर बोलाल तर राजकारणाच्या बाबतीत या ठिकाणी आम्ही प्रखरप्रमाणे आज तीस वर्ष भोगलेत, तीस पस्तीस वर्ष या तालुक्याने भोगलेत. श्रीराम सहकारी साखर कारखाना जो नावारूपाला आलेला कारखाना होता, त्याची जमीन विकून जर कारखाना चालवला चालवायला लागला असेल तर त्याची वस्तुस्थिती काय आहे? श्रीराम सहकारी कारखान्याच्या किती टोळ्या आमच्या निंबोरे भागात ऊस तोडणीसाठी येतात? अजिबात येत नाहीत, अजिबात नाही. फक्त तोंडा बोटावर मोजण्या इतकी लोकांचे ते फक्त ऊस नेला जातो. पण स्वराज कारखाना आमचा हक्काचा कारखाना, निंभोरे पंचक्रोशीचा तालुक्याचा हक्काचा कार्यकर्ता, शेवटचा ऊस जाईपर्यंत आमचा कारखाना सुरू असतो. आणि दादा पेमेंट हे क्लिअर करतात, सर्वांपेक्षा एक दोन रुपये दहा रुपये दर आमचा वाढून दादा देतात, यात आमचं समाधान आहे. शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी हे मत मांडतोय. दूध संघाची अवस्था काय आहे? सरकार सहकारी दूध संघ अक्षरशः वाट लागली, खरेदी विक्री संघ गायब आहे, नगर कृषी उत्पन्न बाजार समितीची काय अवस्था आहे, फलटणमधल्या रस्त्यांची अवस्था काय आहे. आज रणजितदादांना मी स्वाभिमानाने अभिमानाने सांगतो, ज्या फलटणच्या सुपुत्रांनी रस्ते आणले ना, तुम्ही कोण आज तुम्ही वाटा स्टेशन रोड आहे, सातारा रोड, आजही आळजापूरच्या मार्गाने जावा, ज्या विलासभाऊंनी आमच्याकडे प्रवेश केला त्यांना विचारा की रस्ता कसा झाला आहे. बारामतीच्या दिशेने जावा, त्यांना विचारा की रस्ता कसा झाला आहे. आपला जो पालखी महामार्ग आहे, अनेक जण म्हणतात पालखी महामार्ग, अहो ज्या जनतेने दादांना निवडून दिलं त्या जनतेने विश्वासाने जो हे केला त्याच माहितीचा महायुतीचा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा तो प्रोजेक्ट आहे. आणि न केंद्र आणि राज्य सरकार महायुतीच्या माध्यमातूनच एका या ठिकाणी एवढा मोठा रोड, अहो तुमच्या काळात शिरवळ ते बारामती रस्ता तुम्हाला कंप्लीट करता आला नाही. याचं कारण एक होतं की कॉन्ट्रॅक्टर खाजगीत बोलताना बोलतात की आमच्यावर प्रेशर होतं. कशाचं प्रेशर होतं? ही वस्तुस्थिती आहे, ही चर्चा ग्रामीण भागात आहे. आणि तुम्हाला डावलण्याचं विधानसभेला एकच कारण आहे की तुम्ही हट्टाने या ठिकाणी खासदारकीला उलटा प्रचार केला. खासदार साहेबांचा पराभव हा फलटणमध्ये अजिबात झाला नाही, अजिबात झाला नाही. माझे माजी सभापतींना एक सांगणं आहे, तुम्ही अभ्यास व्यवस्थित करावं. पराभव हा झाला तो माळशिरसच्या दा खालच्या दोन तीन तालुक्यांमुळे झाला, ही वस्तुस्थिती आहे. फलटणच्या सुपुत्राने फलटणची रेल्वे सुरू करून दाखवली, फलटणच्या सुपुत्रांनी नीरा देवघरचं पाणी. आज तुम्ही म्हणताय पाच टक्क्याचा फरक आहे, अहो पाच टक्क्याचा आमदार साहेब फरक का, माजी आमदार साहेब फरक का राहिला? नीरा देवघरच्या लाभ क्षेत्रात तुमचं तरडगाव आहे, काय वस्तुस्थिती सांगा मला. वरच्या तांब्यापासून आरडगावमध्ये प्रवेश झाले, आरडगावच्या तिथं पाणी जातं का मला सांगा तुम्ही. तुम्ही म्हणताय हिरवळ केली, बागा बागबगीचे झाले, ऊस झाले, कुठं झालेत? अर्धा टी एम सीच्या पाण्यावर तुम्ही गेले पस्तीस वर्ष राजकारण केलं, पण आमच्या या हिंदूराव नाईक निंबाळकरांच्या पट्ट्यानं, सुपुत्रानं, फलटणच्या सुपुत्रानं या ठिकाणी जे अकरा टी टी एम सीचं नीरा देवघरचं जे पाणी होतं हक्काचं, ते आज आणले. काळ्याचपशी काम सुरू आहे आणि थोड्या दिवस थांबा, थोडा दिवस अजून काढा, विकासाचा महापूर या ठिकाणी फलटणमध्ये येतो, थोडी वेळ काढा. तुम्हाला आता आताची परिस्थिती काय झाली? काल निंबोऱ्यातला कार्यक्रम स्टेजवर तुम्ही घेतला, स्टेज ग्राउंडवर काम, ग्राउंडवर कार्यक्रम घेणं कुणाचं काम नाही, तो हेच पट्ट्या करू शकतो निंबोऱ्यात, निंबोरे पंचक्रोशी देवच पट्ट्या कार्यक्रम तसे करून दाखवू शकतो. तुम्हाला चेंज करावं लागलं, मोठा बॅनर लावला, सगळं झालं, मंदिरात घेतलं, मंदिरात खुर्च्या टाकावं लागल्या. ही वस्तुस्थिती आज पत्रकार हे आहेत, कारण ही काल तुमच्या काल जी भाषणाला सुरुवात झाल्या, सुरुवातीलाच सांगितलं की पाऊस आला गेला, आणि पाऊस होता का ते पत्रकार बंधूंना माहिती आहे, अजिबात एक टिपका पावसाचा आला नव्हता दिवसभरात, संध्याकाळी पण रा रात्री पण आला नाही. ही वस्तुस्थिती झालेली आहे. आणि वाठार निंबाळकर गट जो झालेला आहे, गटातून तुम्ही तुमच्या इच्छा आहेत की पुन्हा साखरवडील जोडाय, निंबोरं गाव कुठं पण टाका, निंबोरं गाव कुठल्याही मतदारसंघात घ्या, तुम्हाला आज चॅलेंज आहे, निंबोऱ्यात कसाच मायनस होत नाही, तुमच्यापेक्षा मतदान हे प्लसच राहणार. आणि हे निंभोरे गाव रणजित सिंह नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट जिजामाता रणजित सिंह नाईक निंबाळकर, ताराराजे नाईक निंबाळकर, इंदिरा राजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं हे निंभोरे पंचक्रोशी, निंभोरे गाव हा फलटण तालुका आहे. त्यामुळे निंबोऱ्यात जाऊन जर काही कुणी भाषणं केली असतील, मोठा आविर्भाव आणला असेल तर त्यांना माझं सांगणं आहे, ग्राउंड लेवलला तुम्ही कुठल्या स्कीम पोहोचवल्या, कधी पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही निवडून गेला, निवडून गेल्यानंतर काय तुम्ही केलं, काही केलेलं नाही. तुम्ही आता तिसऱ्यांदा फलटण निंबोऱ्यात आला, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये फलटण तालुक्याचं भलं कोण करतंय? आमदारकीच्या वेळेस तुम्ही प्रचार केला, काल म्हणले की जागा भरायच्यात कमिन्स कंपनी असे शब्द तुम्ही दिले, अजिबात नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही मला पुरावा दाखवा. तसं तुम्ही जिल्हा बँकेला भरती करतो म्हणून, जिल्हा बँकेची भरती आता आलेली आहे, जागा किती आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे महायुतीचे नेते आमचा आधारस्तंभ अजितदादा पवार साहेब यांनी साखरवाडीच्या सभेत सांगितलं, अरे जागा एवढ्या आहेत आणि तुम्ही श्रीमंतांनी एवढं हे कसं काय हे केलंय. तुम्ही प्रत्येक गावात ज्या गावात जाईल आम्ही मी भेटायचो की बाबा आम्हाला मतदान तुम्ही ह्या ह्या करा तीस वर्ष, ते म्हणायचे थांबा आम्ही उजेडात येत नाही पण काम करेक्ट करणार आहे, कारण आम्हाला शब्द दिला, झालं तर झालं, जाता जाता काम. ही वस्तुस्थिती आहे. जिल्हा बँकेत प्रत्येक गावात तुम्ही पन्नास पन्नास जणाला पन्नास पन्नास कुटुंबाला शब्द दिलेत, ही वस्तुस्थिती आहे. किती कामं झाली, किती जणांना ऑर्डर निघल्या. त्याच्यामुळे आता तुम्ही किती भूलथापा मारल्या आणि तुमच्या बगल बच्चांना जे कमिन्स, हे कमिन्समध्ये कधी जावं, आम्ही कधीही चुकीच्या पद्धतीने वागलो नाही, कधीच नाही. कमिन्समध्ये तुम्हाला कालही सांगतो, काल कार्यक्रमाला कमिन्सच्या लोकांना फोन केलेत, माझ्या शेजारी बसलेला कार्यकर्ता माझा आहे, तुम्ही काल कबूल केलं की आमची लोक का हो आमची कामं तिथं पो पोरं कामाला जाऊ शकत नाहीत, जमिनीला कमी भावाने आमच्या भागाने आणि उड्या मारायच्या तिसऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टर कुठले आहेत? कमिन्स कंपनीला आमचा अजिबात विरोध नाही, आमदार साहेबांनी सांगितलंय, खासदार साहेबांनी सांगितलंय, पण ती कमिन्स कंपनीच्या खाली जे तुमचे कार्यक्रम चाललेत ना, पत्र आणा, ह्याला भेटा त्याला भेटा, आता थोडंसं बंद झालंय, परंतु ही वस्तुस्थिती. आणि कमींच्या बाबतीत सांगतो की कमींच्या सर्व जे आपले भूमिपुत्र आहेत, जे आपले तालुक्यातले आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहे, शंभर टक्के राहणार आहे. मी फलटण तालुका भारतीय जनता पार्टीचा तालुका पश्चिम भागाचा अध्यक्ष आहे, या नात्याने सांगतो की ज्यावेळेस अडचणी, ज्या प्रत्येक गोष्टीला मी अडचण पाठीमागं आहेच आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, पण आम्ही असलं चमकेगिरीसाठी आम्ही कधी बोलून दाखवले नाहीत गोष्टी, कधी नाही, दाखवायची गरज नाही. आज जनतेनं स्वीकारलंय, तुम्हालाही भविष्यात त्यातल्या निम्म्या जणांना स्वीकारावं. काल जी मिटिंगला होती ना त्यातली पन्नास टक्के मतदार माझे, तुम्ही त्याची हे करा, शहानिशा करा, पन्नास टक्के मतदार आमच्या बरोबरचे आहेत.
सोपी गोष्ट नाही आहे. विकास कामं दादांनी आणलेत. नीरा देवधरच्या बाबतीत सांगायचं झालं तर केवळ निंबोऱ्यासाठी आंदोरीपासून निंबोऱ्यापर्यंत एक फाटा आणलाय. तुम्ही चला, पत्रकार बंधूंना मी निमंत्रण देणारच आता, या आजची पत्रकार परिषद होऊ द्यात. निंबोऱ्यात आजही पाईपलाईनचं काम सुरू झालेलं आहे नीरा देवघरच्या फाट्याचं, त्याचा उल्लेख नाही झाला का? कारण ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलंय. माजी आमदार साहेब, तुम्ही काल एवढ्या ह्याच्यात तीच जर गेल्या पंधरा वर्षात तुम्ही तसं बोलला असता ना तर विकास प्रचंड झाला असता, परंतु तुम्ही दबावात होता. तुम्ही सर, मी तुम्हाला आदरणीयच मानतो, तुमचं म्हणजे तुमचं बोलणं वागणं अतिशय नम्रपणे गेल्या पंधरा वर्षात होतं. पण काल कोळकीची सभा ऐकली, फलटण निंबोऱ्यातली सभा ऐकली, जोमात कार्यक्रम आहे, शुभेच्छा आहेत, काही अडचण नाही. त्याच तरडगाव जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य, दोन्ही पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पार्टी महायुतीचे असणार आहेत आणि खासदार रणजितदादा नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली असणार आहेत. दादांनी पक्षप्रवेश इकडे तिकडे केलं, पण दादांनी गद्दारी कुणाशी केली नाही, कुणाच्यात खंजीर खुपसला नाही. अनेक जणांच्यात खंजीर खुपसून तुम्ही कार्यक्रम केलात, हा इतिहास आहे. पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही गेलात, महायुतीत होता, पवार साहेबांच्या बरोबर गेला, लोकसभेला आतून काम उलट सगळा कार्यक्रम तुम्ही तुमची ते झालं, पण जनतेला ते पटलेलं नाही. तुम्ही पराभव रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा केला नाही, तुम्ही पराभव फलटणच्या जनतेचा केला. फलटणच्या जनतेचा पराभव झाल्यामुळं आपलं काय नुकसान झालंय ते तुम्हाला सर्व सर्वांना आपल्याला माहिती नाही. जर आज खासदार दादा निवडून आले असते तर निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की या फलटण तालुक्याचा निंबोऱ्याचं निंबोऱ्याचं नावच आमच्या केंद्रात गेलं असतं, ही अभिमानाची गोष्ट झाली असती. परंतु दुर्दैव, परंतु जनतेला ते पटलं नाही. खंजीर खुपसे राजकारण हे चालत नाही. खंजीर खुपसल्यामुळं जनतेने तुम्हाला नाकारलं आणि विधानसभेला तुमचा पराभव झालेला आहे. आज त्यावेळेस सतरा हजाराचं लीड आहे, आता जमीन आसमानाचा फरक झाला आहे. कसंही लढा, आठ जिल्हा परिषद गट, वरचे दीड जिल्हा परिषद गट कोरेगाव उत्तरचे, सगळा सुपडा साफ तुमचा आज होणार आहे. आणि आम्ही आजपासून सांगतो की अमित रणवरे येणाऱ्या काळात आमची सर्व भारतीय जनता पार्टीची टीम पूर्णपणे पूर्ण क्षमतेने या महायुतीचा कुठलाही कोणताही उमेदवार देऊ द्या, आमच्या अपेक्षा नाहीत. आम्ही कुठल्याही पदासाठी पस्तीस वर्षात आम्ही पदासाठी आपापलो नाही कुठल्या, आज काय आपापणार आहे? आज सत्तेत आहोत. आमचा स्वाभिमानी आणि कर्तृत्ववान नेतृत्व आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय आमदार सचिन पाटील साहेब, आमचे आदरणीय फलटण नगरपालिकेचे विरोधी ने विरोधी पक्षनेते आदरणीय शमशेरदादा नाईक निंबाळकर, आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील, या सर्वांना या ठिकाणी सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. सर्वच नेते मंडळी आणि प्रामाणिकपणे लढतोय आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्याची चुणूक नक्की कळेल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीत आणि आमच्या महायुतीमध्ये आलेल्यांच्या काल ओळखीच्या ह्याच्यामध्ये दबाव टाकला जातोय की कुणाचं सोन्याचं दुकान बघतो, कुणाचं काय करतो. माझी तुमच्यावर टीका करण्यात एवढी माझी उंची नक्कीच नाही.
परंतु मी तालुका भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मी जबाबदारीने सांगतो, आमच्या आता ते आमचे झालेत, आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला किंवा त्यांना कुठेही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पाठीशी आमचे नेतृत्व आणि आम्ही सर्व टीम आम्ही हे खंबीरपणे उभं राहू. आणि आम्हाला शिकवणच आमच्या लोकनेत्यांची आहे, हिंदूराव नाईक निंबाळकरांची शिकवण आहे. जर होत असेल तर हो, नसेल तर हो. आपल्याला राजकारण नाही मिळालं तरी चालेल, पण कार्यकर्त्याशी नाद करायचा नाही. कार्यकर्ता तर आमचा झाला आहे, तुमच्याकडे कार्यकर्ते ते तुमच्याकडून काय येत आहेत त्याचं आत्मपरीक्षण तुमच्या गटाने तुमच्या सर्व बगलबच्चांनी करावं, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा मी अजून पत्रकार बंधूंना काय विचारायचं असेल तर आपण निश्चितपणे विचारू शकतो.